आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. तासिका तत्वावर शिक्षकांच्या मानधनात वाढ एक मे दोन हजार पंचवीसपासून नवीन दर. दुसरीसुद्धा समोर आपण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अनेक शाळा शासकीय शासकीय खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमध्ये काही विषयासाठी पूर्णवेळ शिक्षक उपलब्ध नसतात. अशावेळी त्या विषयासाठी अर्हताप्राप्त शिक्षकांना घड्याळी तासिका तत्वावर म्हणजे एका तासाच्या कामासाठी मानधन देऊन नेमले जाते. टीचर इन्क्रेस सॅलरी शासनाने काय निर्णय घेतला? राज्य सरकारने एक मे दोन हजार पंचवीसपासून घड्याळी तासिका तत्वावर नेमल्या जाणाऱ्या शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. खालील नवीन दर दिले आहेत. शाळेचा प्रकार दिलेला आहे, जुने मानधन आणि नवीन मानधन. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शाळेचा प्रकार, जुने मानधन एकशे पन्नास रुपये आणि नवीन मानधन तीनशे रुपये आता मिळणार आहे. शाळेचा प्रकार माध्यमिक शाळा, जुने मानधन एकशे वीस होते, आता नवीन मानधन दोनशे पन्नास रुपये मिळणार. घड्याळी तासिका तत्वावर नियुक्त होणारे शिक्षक पूर्णवेळ शिक्षकाप्रमाणे अर्हता प्राप्त असणे आवश्यक आहे. अर्हता नसलेल्या व्यक्तीची अशा पदासाठी नेमणूक केली जाऊ नये. शिक्षकांना मानधन नियमितपणे दिले जावे यासाठी शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. हा निर्णय राज्यातील अनेक शिक्षकांसाठी दिलासादायक आहे. शिक्षकांना अधि अधिक योग्य मोबदला मिळेल व शिक्षणाची गुणवत्ता देखील सुधारेल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, म पदोन्नती नंतर विजय वेतन निश्चिती करताना वाढीव वेतनवाढ देणे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करत असताना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याबाबत ग्रामविकास विभागामार्फत सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदावरून पदोन्नती दिल्याच्या नंतर त्यांना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबत काही अटी शर्ती यामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. मना सेवा सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम एक अकरामध्ये करण्यात आलेल्या तरतुदीनुसार नवीन पदावर नियुक्तीमुळे त्यांच्या पूर्वीच्या कर्तव्यापेक्षा जबाबदारीपेक्षा अधिक जबाबदारी कर्तव्य येत असतील. गट दोन वर्ग ब संवर्गापेक्षा वरच्या दर्जाचे नसणारे पद सदर कर्मचारी धारण करत असेल तर त्यास वरच्या पदाच्या समय श्रेणीमधील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदावर ज्या टप्प्याला त्याचे वेतन असेल त्या टप्प्याला एक वेतनवाढ मिळाल्यानंतर व वेतनामधील कमाल वेतन घेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील मागील वेतनवाढ इतकी रक्कम दिल्यावर जे मानीव वेतन दि येईल त्यांच्या वा पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. वरील सेवानियमातील बाबीचा विचार करत पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक पद केंद्रप्रमुख ह्या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांच्या कर्तव्य तसेच जबाबदारीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे अशा पदवीधर प्राथमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक तसेच केंद्रप्रमुख प्रमुख ह्या पदावर पदोन्नतीची नियुक्ती घेतल्यानंतर सदर शिक्षकास एक वेतनवाढ देऊन त्याची वेतन निश्चिती करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकाच्या तासिका तत्वावर अशा प्रकारे इथे या वेतनवाढ करण्यात आलेली आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस.